मंडळी, कॅन्सर हे नुसतं नाव ऐकलं तरी क्षणार्धामध्ये आपल्याला घाम फुटतो आणि आपली झोप उडते. खरं तर मंडळी, आत्ता जी आकडेवारी समोर येत आहे, आत्ता जी माहिती समोर येत आहे ते ऐकल्यानंतर तुमचासुद्धा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे आणि आजची जी माहिती या व्हिडिओमधून देणार आहे ती तुम्हाला भीती दाखवण्यासाठी किंवा घाबरवण्यासाठी नाही, तर तुम्हाला वेळीच सावध करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर चला मंडळी, आपण जाणून घेऊया की कॅन्सर आणि आजचा हा विषय, आजचा हा व्हिडिओ एवढ्या गांभीर्यानं मी का बनवतोय तेही तुमच्या लक्षामध्ये येईल. मंडळी, इस्टेट, पैसा, प्रॉपर्टी, धन संपत्ती, शिक्षण, करिअर हे सगळं बाजूला सोडा. जर तुमचं आरोग्य चांगलं नसेल तर तुम्ही कुठल्याही सुख सुविधा यांचा उपभोग घेऊ शकत नाही. मंडळी, कोरोना काळामध्ये या क्षणभंगूर जीवनाचं खरं वास्तव तुम्ही अनुभवलंच आहे. याच्याबद्दल जास्त काही वाच्यता करण्याची गरज नाही. परंतु आता समोर एक विषय येत आहे, तो म्हणजे कॅन्सर. होय मंडळी, कॅन्सर. कारण कळंब तालुक्यामधली आकडेवारी, कळंब तालुक्यामध्ये शिराढोण म्हणून एक गाव आहे आणि त्या ठिकाणी केलेल्या चाचणीमध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये केलेल्या तपासणीमध्ये चारशे पंचावन्न लोकांची तपासणी केलेली होती आणि त्याच्यामध्ये एकोणपन्नास रुग्ण प्राथमिक स्टेजमध्ये, म्हणजे पहिल्या स्टेजमध्ये असणारे जे रुग्ण आहेत तर ते सर्रासपणे सगळे बरे होतील असं सांगितलं जातं. आणि खरंच मंडळी, हे वास्तव आहे. जर आपण त्वरित त्या कॅन्सरचं निदान केलं, उपचार घेतले तर आपण बरं होऊ शकतो आणि हे सुखी जीवन, हे सुंदर जीवन आपण जगू शकतोय. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण कॅन्सर कसा होतो, तो होऊच नये म्हणून आपण काय केलं पाहिजे आणि झालाच तर या महाभयंकर आजारामधून आपण स्वतःचा जीव कसा वाचवला पाहिजे याच्याबद्दल बरीचशी माहिती थोडक्यामध्ये आपण घेऊया. मंडळी, मी केलेल्या अभ्यासानुसार सध्या बरेचसे या कॅन्सरचे रुग्ण आहेत आणि तुमच्याही जवळपासच्या लोकांमध्ये, तुमच्याही नातेवाईकांमध्ये, तुमच्याही सभोवताली अशा प्रकारचे रुग्ण असू शकतात. आणि हो मंडळी, वास्तव असं आहे की या महाभयंकर आजाराने आत्तापर्यंत कित्येक लोक हे मरण पावलेले आहेत. आणि विशेष म्हणजे सत्य वास्तव असं आहे की हा दुर्धर आजार कोणालाही होऊ शकतो. होय, हा भयंकर आजार अगदी कोणालाही होऊ शकतोय, कोणालाही हा आजार उद्भवू शकतोय. मंडळी, याची लक्षणं काय आहेत ते तुम्हाला सांगतो. सध्याच्या काळामध्ये रासायनिक आणि विषारी घटक हे आपल्या आहारामध्ये येतात. मंडळी, हे तर तुम्हाला माहीतच आहे की अप्रत्यक्षपणे बाजारामधून आपण आणलेल्या फळभाज्या, पालेभाज्या यांवरती केलेली ती विषारी कीटकनाशकांची फवारणी आणि त्यांच्या माध्यमातून तो अंश, तो विषारी आणि रासायनिक अंश, तो अंश आपल्या शरीराला हानी पोहोचवतो. आणि याचमुळे अशाच प्रकारची प्रमुख कारणे आहेत की त्याच्यामुळे कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे. मंडळी, काही लक्षणं घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या भेटीला आलोय की अगदी सोपी लक्षणं जी आपण सहज ओळखू शकतोय की होय, हे कॅन्सरचं लक्षण आहे. अशा प्रकारची काही लक्षणं तुम्हाला सांगणार आहे. वजन कमी होणे, मंडळी, हे एक प्रमुख लक्षण सांगितलं जातं. दुसरं लक्षण आहे थकवा.
मंडळी, आपलं जे शरीर आहे ते असंख्य पेशींनी बनलेलं शरीर आहे आणि याच्याचमध्ये कॅन्सरच्या सुद्धा काही पेशी या ठिकाणी तयार होत असतात आणि त्या कॅन्सरच्या पेशीमुळे आपल्याला थकवा आल्यासारखं जाणवतं, अशक्तपणा जाणवतो, उत्साह नाहीसा होतो. दुसरा आहे वेदना. होय मंडळी, वेदनाही होतात आणि यालाही कारण असू शकतं की या कॅन्सरच्या पेशी. नंतर लघवी अनियमित होणे, म्हणजे एकदा लघवीला गेलं की नंतर लघवी लागल्यासारखं जाणवणं आणि लघवीमधून रक्त वगैरे रक्तप्रवाह होणे, मलमूत्र विसर्जित करत असताना त्याच्यामधून रक्त येणं, आणि ही झाली खरी लक्षणं. मंडळी, अगदी सोपी आणि साधी तुम्हाला सहज ओळखता येतील अशा प्रकारची ही लक्षणं थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. मंडळी, घाबरून जायचं कारण नाही. जरी यापैकी काही तुम्हाला लक्षणं दिसत असतील तर ती लक्षणं कॅन्सरचीच आहेत असंही नाही. काही लक्षणं अगदी साध्या किरकोळ आजारामध्येही अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात, परंतु या प्रकारची जर लक्षणं दिसली तर आपण गांभीर्याने आणि सतर्क राहणं हे महत्त्वाचं आहे. त्वरित चांगल्या डॉक्टरांचा सल्ला आपण घेतला पाहिजे. खरं तर मंडळी, कॅन्सर हा इतका भयंकर महाभयंकर आजार जरी असला तरी त्याच्या प्राथमिक स्टेजमध्ये म्हणजे सुरुवातीलाच हा जर आपल्या निदर्शनामध्ये आला तर काही उपचारांमुळे हा आजार पूर्णपणे बरा होतो असं सांगितलं जातं. परंतु मंडळी, घोळ असा आहे की हा आजार असा आहे की याची लक्षणं आपल्याला समजत नाहीत. खरं तर मंडळी, आपल्याला थकवा जाणवतो, वजन कमी होतं, वेदना होतात, परंतु हे आपण आपल्या कानाच्या मागे टाकतो. आपण जास्त विचार करत नाही, कानाडोळा करतो आणि हेच पुढं अंगलट येतं आणि तेच आपल्या जीवावरती बेततं. म्हणून मंडळी, किरकोळ जरी लक्षणं दिसली तरी त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि कृपया हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश हा तुम्हाला घाबरवणं किंवा भीती दाखवणं नाही. अशा प्रकारची जर लक्षणं दिसली तर घाबरून जायचं अजिबात कारण नाही, कारण किरकोळ किंवा इतर वेगळ्या काही किरकोळ कारकोळ आजारांची ही लक्षणं असू शकतात. परंतु आपण गांभीर्यानं आणि सतर्क राहणं हे काळाची गरज आहे. कारण प्राथमिक स्टेजमध्ये जर कॅन्सर असेल तर आपण बरं होऊ शकतो, अन्यथा वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करण्यात काही अर्थ नाही, कारण पश्चाताप करायला सुद्धा आपण स्वतः इथं शिल्लक राहणार नाही. या महाभयंकर आजाराच्या विळख्यात केवळ तुम्ही आणि मीच अडकलेलो नाही, तर अख्खं जग अडकलेलं आहे. कारण रासायनिक घटक हे आरोग्यामध्ये आपले हानिकारक ठरत आहेत. आपल्या आहारामध्ये अशा प्रकारचे पदार्थ येत आहेत, बदलतं वातावरण, बरंचसं काही आहे. त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर दिवस वेळ पुरणार नाही. म्हणून थोडक्यामध्येच माझ्यासमोर आलेली ही न्यूज की कळंब तालुक्यामध्ये शिराढोण येथे त्या ठिकाणी प्राथमिक केंद्रामध्ये त्यांनी चाचणी केली, त्याच्यामध्ये चारशे पंचावन्न पैकी एकोणपन्नास रुग्णांना अशा प्रकारचे या कॅन्सरची लागण झालेली आहे असं समोर आलेलं आहे.
मंडळी, खरंच आपण आता सावध झालं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि जागृत राहिलं पाहिजे. जरी काही लक्षणं दिसली तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. जोपर्यंत प्राथमिक स्टेजमध्ये हा महाभयंकर विचित्र आजार आहे तोपर्यंत आपण सुखरूप आहोत. एकदा का या आजाराने मर्यादा ओलांडली नंतर तुमचं विज्ञान, तुमचे डॉक्टर सगळे काही इथं हात टेकतील, हे मात्र खरं आहे. ना तुमचा पैसा चालणार, ना तुम्ही कोट्यधीश असू द्या, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. परंतु जर प्राथमिक स्टेजमध्ये हा आजार असेल तर त्वरित विज्ञानाला म्हणजे डॉक्टरांना वगैरे हा आजार आटोक्यामध्ये आणता येतोय, हे मात्र तितकंच सत्य आहे. म्हणून सबंध लोकांना जागरूक करणं, माझ्या प्रेक्षक वर्गांना जागरूक करणं हे माझं कर्तव्य आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवला. खरं तर मंडळी, या प्रकरणामध्ये किंवा या विषयामध्ये कॅन्सरसारख्या आजारावरती बोलण्यासाठी मी काही एक्सपर्ट वगैरे काही नाही, परंतु प्रसारमाध्यमांवरती वगैरे जी मिळालेली माहिती आहे, प्रतिबंधक उपाय जे आहेत किंवा ही लक्षणं आहेत ती तुमच्यासोबत मांडण्याचा प्रयत्न केला. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.